ह्या बाजूला जे आहे हे पण हे आहे ना दगड रचलेले, हा सगळा बाजार होता आणि आणि हा बाजार घोड्यांचा बाजार होता, जे म, वेगवेगळ्या देशातले वेगवेगळे घोडे इथे विकले जायचे. पहिले ह्या रथाला अ, घोडे लावलेले होते, पण ते घोडे सगळे तुटल्यामुळे आता फक्त पुरातन विभागाने हत्ती ठेवून दिले इथे.
Audio Jungle.
Good morning. आज अ, आपण हम्पीला आलो आहे. कर्नाटकमध्ये हंपी म्हणून आहे, तिथे आलो आहोत आणि खूप सुंदर अ, हंपी आहे असं सांगतात की इथली वास्तुकला, इथलं जे अ, लेण्या, इथलं खूप छान सगळं पाहण्यासारखं आहे, ते आपण बघूच. त्याआधी आम्ही मस्त आज नाश्ता केला सकाळी आणि एक होमस्टेला आलो आहे. तर होमस्टे खूप छान आहे, पाच जणांचं राहण्यासाठी आहे, ए सी आहे, पाच बेड आहेत आणि फक्त दोन हजार रुपयात आणि स्वच्छता पण छान आहे. चला बघूया आपण. असा बाथरूम आहे छान, हे असे बेड आहे. होय, कुठं आले?
नमस्कार, आम्ही आज श्यामभाऊंबरोबर अ, हम्पीला आलेलो आहेत. हम्पीला आता आम्ही विठ्ठल मंदिर अ, परत अ,
मी पहिले विठ्ठल मंदिरात जाऊ.
पहिले विठ्ठल मंदिराला आम्हाला जायचं आहे, नंतर मग दुसरं प्रवास.
ओके ओके, चला आता पहिले विठ्ठल मंदिर बघूया आपण. आता आपण इथल्या विठ्ठल मंदिरात चाललो आहोत आणि त्यापूर्वी आपली गाडी तिथंच पार्क केली आणि ही जी इलेक्ट्रॉनिक गाडी आहे हिच्यात आपण साधारण दीड किलोमीटर आहे इथून. आणि किती तीस रुपये घेतले का रे? वीस रुपये तिकीट आहे या याला जाऊन येऊन. आता इथे विचारल्यानुसार हम्पीमध्ये पहिलं काय बघायचं तर हम्पीमध्ये पहिले विठ्ठल मंदिर बघायचं. आणि विठ्ठल मंदिर म्हणजे तेच की ज्या जिथं तो दगडी रथ आहे, जे पन्नासच्या नोटेवर जो रथ आहे तेच ठिकाण. हे बघा, हे जे ह्या बाजूला जे आहे हे पण हे आहे ना दगड रचलेले, हा सगळा बाजार होता आणि आणि हा बाजार घोड्यांचा बाजार होता, जे वेगवेगळ्या देशातले वेगवेगळे घोडे इथे विकले जायचे. ते बघा, ते जे दिसतंय ना दुकान, सेम असेच दुकान होतं आधी, पण हे वॉरमध्ये याच्यामध्ये सगळे तुटून गेले.
तेव्हा हे तुळशी वृंदावन आहे. त्याच्यानंतर इथे नैवेद्य ठेवला जायचा आणि इथे दीपस्तंभ होता. आणि हा जो रथ आहे ना, हा रथ काही स्टेपमध्ये केलेला आहे, भरपूर दगड लागलेले आहे. आणि त्याचं सगळ्यात वैशिष्ट्य असं की हे जे चाक आहे ते फिरत होतं आणि त्यावेळेस भक्त ज्यावेळेस पूजा व्हायची त्यावेळेस हा चाक फिरवायचे, म्हणजे रथ ओढल्याचं त्यांना फील यायचा. त्याच्यामुळे ते खूप लूज झालं आहे, फक्त चाक फिरत होते, बाकी रथ इथंच राहायचा. पहिले ह्या रथाला घोडे लावलेले होते, पण ते घोडे सगळे तुटल्यामुळे आता फक्त पुरातन विभागाने हत्ती ठेवून दिले इथे. इथे हे जे मंदिर आहे इथे देवाचं लग्न व्हायचं आणि इथे भक्ती करायचे, म्हणजे भजन वगैरे करायचे या ठिकाणी. हे बघा, हे चाफ्याचं झाड आहे ना, हे जवळजवळ एकशे ऐंशी वर्ष जुनं आहे. किती जाड खोड आहे बघायचं. हे बघा, आता हे जे हे हा जो अर्धा भाग आहे इथून हा चौदाव्या शतकात बनवला आहे. आणि हा हे जे पिलर दिसत आहे ना, हे पिलर हे अर्ध्या पंधराव्या शतकात बनवलं आहे. पंधराव्या शतकात म्हणजे कृष्णदेवरायाच्या काळात. आणि कृष्णदेवरायाच्या काळात अजून जास्त कलाकुसर इथे होती. चला मी तुम्हाला दाखवतो कसं होतं ते. हे विठ्ठल मंदिरचं हे पुढची पुढचा भाग आहे आणि इथे जी कलाकुसर केली आहे, हे बघा, हे सगळे, चला तुम्हाला दाखवतो असं. हे जे घोडे आणि त्याच्यावर हे माणसं दिसत आहेत ना, हे बघा, हा हा चायनीज आहे, हा चायनीज आहे, हा युरोपियन आहे, असे वेगवेगळ्या देशाचे लोक इथे येऊन आहे ना घोड्यांचा बाजार करायचे, त्याची ही कार्विंग केलेली आहे. म्हणजे आपण बाहेर जो बाजार बघितला घोड्यांचा, तेच मूर्तिरूपाने येथे त्यांनी करून दाखवलंय. बहामनी सल्तनत आल्यामुळे खूप त्यांनी ही तोडफोड केली. त्या वेड्यांनी निदान कलाकुसर म्हणून तरी ठेवलं पाहिजे होतं हे, पण सगळं तोडून काय मिळालं काय माहिती. हे बघा, तिथे जे होल दिसतंय तिथून असा पडदा लावला जायचा आणि पडदा ह्या होलामधून इथे बांधला जायचा असं पडद्याचं. आणि इथे जे कृष्णदेवराय त्यांची एक बायको जी तिला डान्सची आवड होती, तर इथं ह्या महालात ते डान्स करायचे. आणि ते डान्स करताना जे हे जे पिलर दिसत आहे, हे पिलर हे सगळ्या बाजूने चंदनाच्या लाकडाने या पिलरला मारून आहे ना वेगवेगळ्या स म्युझिक संगीत वाजलं जायचं.
पण आता हे मध्ये जायला आपल्याला एंट्री नाही आहे, कारण लोक येतात काही दगडाने किंवा मग कशाने पण ते वाजत बसतात, त्याच्यामुळे ते सुरक्षेच्या कारणाने आता बंद केले दोन हजार आठपासून तिथे जाणं. नाही तर वरती जाऊन बघू देत होते पहिले. ह्या मंदिराची प्रतिकृती हे बघा, हे जे आहे ना, तर आता हे जे आहे हे हे म्हणजे हा भाग इथून एवढा आहे, बरोबर. आणि हे जे आहे हे म्हणजे हे, आणि हा जो भाग आहे तो म्हणजे हा, हे बघा असा. आणि हे हा जो भाग आहे तो वरती आहे आणि त्याच्यावरती हे होतं. आपण एखाद्या बंगल्याची प्रतिकृती जशी बनवून ठेवतात तसं इथं हे पूर्ण मंदिराची प्रतिकृती बनवून ठेवली. इथे देवाचं लग्न व्हायचं त्याच ठिकाणी. आता ही जी मूर्ती, हा हत्ती दिसतोय, बरोबर, हा असा असा हत्ती दिसतोय आपल्याला. आणि हा जर असं दाखलं तर हा बैल दिसतोय, हे बघा. आता हे जे आहे हे बघ, हे असं फुल दिसतंय, म्हणजे झाड दिसतंय, हत्ती झाडाने झाडाला तोडतोय असं दिसतंय. पण हे दाखवलं ना तर गणपती बाप्पा दिसतोय बघा. हम्म
ये बड़ा बंदर है, छोटा बंदर है, माँ बंदर बच्चा गिर जा रहा है बोल के हाथ पकड़ के खींच रहा है. और ये देखिए सांप है, नीचे शिवलिंग है, शेषनाग है.
हम्म
और ये देखिए नीचे एक पैर, ऊपर एक पैर, पूंछ और बॉडी है, फेस है. Flying Hanuman go to the Lanka.
हा
खाली ऊपर से देखिए फ्रॉग पानी में जंप कर रहा है.
हा
थोड़ा इधर आ जाओ. ये देखिए face, hand, body, leg and tail. So बड़ा बंदर बच्चा को दूध पिलाता है ना वैसा.
हम्म
सभी का multiple image, the five dimension multiple.
हे बघा, इथे विठ्ठल मूर्ती आहे, जी पंढरपूरला आहे ना तशी विठ्ठल मूर्ती इथे आहे. आणि तिकडे रुक्मिणी मूर्ती होती त्या भागात, हे बघा आहे. चला आपण मंदिरात जाऊया आता. बहामनी सल्तनतच्या काळात खूप तोडफोड झाली या मंदिराची. या मंदिराचे द्वारपाल, इथलं मूर्ती गायब आहे, म्हणजे तोडून टाकली. इथे बाळरूपात कृष्ण आहे, इथे थोडा मोठा झालेला कृष्ण आहे, जिथं दही दूध खाती आहे. आणि इथं डान्स करताना असे कृष्णाचे रूप आहे.
म्हणजे ह्या खांबांवर ज्या पण मूर्ती किंवा मग जे घटना कोरलेल्या आहेत त्या आता ह्या सगळ्या कृष्णाच्याच आहेत. ज्या ज्या कृष्णाच्या लीला आहेत त्या सगळ्या. इथं कृष्ण अवतार आहे, अं, काय म्हणतात त्याला, नरसिंह, नरसिंह अवतार. इथे विठ्ठल मूर्ती होती, विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती होती. पण असं आख्यायिका आहे की इथून ही मूर्ती महाराष्ट्रात नेली, पंढरपूरला नेली आणि इथलीच ती मूर्ती आहे असं म्हणतात, असं फक्त म्हणतात, नक्की त्याचे पुरावे काहीच नाही. हा हे परिक्रमा करतात इथून, आपण परिक्रमा करू मंदिराची. किंवा हे मंदिर आहे आणि याची आता अंधार आहे, दिसत नसेल, पण ही परिक्रमा करायची त्यावेळेस. हे बघा, परिक्रमा आपण इथून सुरुवात केली आणि पूर्ण मंदिराला वळसा घालून इकडनं रिटर्न आलो. इथे आतमध्ये महाभारत म्हणजे कृष्णाचं सगळं हे केलं आहे. आणि ह्या खांबांवर, हे जे खांब आहेत मी आता तुम्हाला दाखवतो, हे जे खांब आहेत याच्यात पूर्ण रामायण म्हणजे रामायणचे वेगवेगळे पार्ट आहेत ते दाखवले त्यांनी. हे इथे चला एक एक मी तुम्हाला दाखवतो. आता जसं इथे जे आहे जे आहे ना, हे हनुमान आणि इंद्रजितचं लढाई आहे, तसंच हे कुंभकर्ण झोपलेलं आहे ते दाखवलं आहे. इथे त्या वाटिकात सीतामाई आहे आणि हनुमान तिथं त्यांना शोधायला आले. हे बघा, संजीवनी आणताना हनुमान, इथे राम लक्ष्मण आणि हनुमानची भेट झाली. इथे वाटिकेत सीताला भेटले. इथे हा राम हनुमानाला अंगठी दिली देताना दाखवले. हा मंदिराचा मागचा भाग आहे आणि मागे तुंगभद्रा नदी आहे आणि आपण जाऊच त्या बाजूला, जेव्हा तिकडे जाऊ तेव्हा दाखवतो. तत्पूर्वी हे मंदिराचा पाठीमागचा परिसर.